नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर Maharashtra State Power Generation Company Limited कडून एक नोटिफिकेशनची नोटिफिकेशन आले आहे, ॲडव्हर्टाइजमेंट आले आहे. तर ही ॲडव्हर्टाइजमेंट बघूया आपण कोणत्या कोणत्या ह्यासाठी पोस्ट आहेत आणि ह्याच्यासाठी काय एलिजिबिलिटी लागणार आहे, अर्ज कुठे करायचा, त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस काय असेल, फीज काय असेल, डिटेल माहिती एक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तीन पदांसाठी जाहिरात आली आहे, जसं की medical officer, assistant medical officer आणि हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेटर. तर इथे नंबर ऑफ वॅकन्सी बघू शकता तुम्ही. मेडिकल ऑफिसरसाठी ऑफिसरसाठी एक आहे, असिस्टंट मेडिकल ऑफिसर चार आणि हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेटर तीन वॅकन्सीज आहेत. त्यानंतर ह्यासाठी काय काही क्वालिफिकेशन लागणार आहे, एक्सपिरियन्स काय लागणार आहे, हे सगळं आपण बघूया. तर खास करून आपण हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेटरबद्दल आज बोलणार आहोत. म्हणजे त्यासाठी बॅचलर ऑफ फार्मसी लागणार आहे. बॅचलर ऑफ फार्मसी जर तुमची झाले असेल, म्हणजेच तुमचं बी फार्म झाले असेल, तर तुम्ही यासाठी एलिजिबल असणार आहेत. आणि मेन म्हणजे तुम्हाला कोणत्याही एक्सपिरियन्सची गरज नाही. तुम्ही जर फ्रेशर असाल तरीसुद्धा यासाठी अप्लाय करू शकता. ठीक आहे. त्यानंतर ह्याच्यासाठी पे स्केल आपण बघा बघू शकता. तर चोपन्न हजार रुपये ही पे स्केल राहणार आहे. चोपन्न हजार रुपये ते सदुसष्ट हजार रुपयेपर्यंत आपली पे स्केल राहणार आहे. त्यामुळे पे स्केल ही चांगली आहे, तुम्ही नक्कीच ह्यासाठी ट्राय करू शकता. त्यानंतर एज क्रायटेरिया जो असणार आहे तो असणार आहे अडतीस अडतीस इयर असणार आहे मॅक्सिमम एज. ठीक आहे. ह्यानंतर आपण एकदा बघूया की फीज वगैरे किती लागणार आहे अर्जासाठी. ह्यासाठी तुम्ही इथे बघू शकता की ओपन जी कॅटेगरी आहे त्यासाठी फार्मासिस्टसाठी आठशे रुपये प्लस एकशे चव्वेचाळीस रुपये जी एस टी असणार आहे. तर रिझर्व कॅटेगरी कॅटेगरीसाठी सहाशे रुपये प्लस एकशे आठ रुपये जी एस टी असणार आहे. ठीक आहे. ही अर्जाची फी आहे, ही तुम्हाला Submit करायची आहे. तर अर्ज कुठे करायचा आहे? अर्ज हा तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज हा कोणत्याही ऑनलाईन पद्धतीने स्वीकारला जाणार नाही, तर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज करावा लागेल. तर अर्ज कुठे करायचा ही डिटेल माहिती मी तुम्हाला सांगतो. हा जो ॲड्रेस तुम्हाला इथे दिसतोय, ह्या ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला अर्ज हा Submit करायचा आहे. ठीक आहे. हा ॲड्रेस तुम्ही नीट बघून घ्या. त्यानंतर ह्याच्यासोबत कोणते कोणते डॉक्युमेंट्स ॲड करायचे आहेत, तर ह्यासाठी इथे पूर्ण डॉक्युमेंट्सची त्यांनी लिस्ट दिली आहे. ही लिस्ट तुम्ही बघून घ्या. ही जी पी डी एफ आहे ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस काय असेल, तर सिलेक्शन प्रोसेस असणार आहे हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेटरसाठी सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. दोन फेजमध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. पहिलं तर असणार आहे ऑनलाईन टेस्ट, त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू. ऑनलाईन टेस्ट असेल, नंतर पर्सनल इंटरव्ह्यू असेल आणि मग तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे. तर यासाठी जर नंबर ऑफ फॉर्म्स हे जर जास्त आले तर तुमचं आधी जे काही ज जो काही तुम्ही फॉर्म सबमिट करणार आहे त्या त्यामध्ये तुमचं शॉर्ट लिस्टिंग होणार आहे. शॉर्ट लिस्टिंगची एक लिस्ट ते आधी पब्लिश करतील त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती, नंतर तुमची ऑनलाईन टेस्ट घेतील आणि मग नंतर इंटरव्ह्यू. तर ही त्यांची ऑफिशियल इथे वेबसाईट दिलेली आहे त्यांनी. ह्या वेबसाईटवरती ते वेळोवेळी तुम्हाला सगळी माहिती देतील की एक्झामची डेट काय असेल, नंतर एक्झामची रिझल्टची डेट काय असेल, ती सगळी माहिती सविस्तर ह्या वेबसाईटवरती तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, इथे जनरल काही कंडिशन्स वगैरे दिले आहेत, ते तुम्ही पूर्णपणे वाचून घ्या एकदा कंडिशन. म्हणजे जनरल कंडिशनमध्ये बेसिकली हे आहे की महाराष्ट्रातील फार्मासिस्टसाठी ही वॅकन्सी आहे. इथे तुम्ही बघू शकता, मराठी तुम्हाला बोलता, लिहिता, वाचता येणे गरजेचं आहे. त्यानंतर फॉर्म फॉर्म बघूया आपण. हा जर हा आहे फॉर्म, हे तुम्हाला certificate of knowledge Marathi language हे एक सर्टिफिकेट तुम्हाला हे जी प्रिंट घ्यायची आणि हे स पूर्णपणे फिल करून हे पण त्या अर्जासोबत सबमिट करायचं आहे. ही आहे चेकलिस्ट. इथे तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे आहेत, इथं तुम्ही येस नो करा जे तुमच्याकडे डॉक्युमेंट आहेत ते सर्व काही. त्यानंतर हा आहे ॲप्लिकेशन फॉर्म. ह्या ॲप्लिकेशन फॉर्मची तुम्हाला प्रिंट काढायची आहे. हा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला पूर्णपणे फिल करायचा आहे. फिल केल्यानंतर वरील सांगितल्याप्रमाणे त्या ॲड्रेसवरती जाऊन तुम्ही हा फॉर्म सबमिट करा. तर फार्मासिस्टसाठी ही चांगली संधी असणार आहे. ह्या संधीसाठी नक्कीच तुम्ही प्रयत्न करा आणि अशाच नवीन नवीन वॅकन्सीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.